नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, शेतकरी बंधूंनो, आपण जो हळदीचा प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची जी आपण लागवड केलेली आहे ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला याची लागवड केली आहे. आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, जवळपास या प्लॉटला आपल्या सत्तर दिवस आता पूर्ण होत आहेत. आ, शेतकरी बंधूंनो, आजचा जो आपण विषय घेतलेला आहे ते अ, जे नारळी पौर्णिमा, या पौर्णिमेच्या अ, या अनुषंगानं जे आपल्याला फवारणी करायची आहे त्याविषयी आपण थोडक्यामध्ये अ, चर्चा करणार आहोत. अ, शेतकरी बंधूंनो, आता आपण म्हणजे अ, जांभळी अमावस्येपासून अ, नारळी पौर्णिमा असो की पोळीची अमावस्या असो, जोपर्यंत आपल्या फुटव्याची परिपूर्ण वाढ होणार नाही तोपर्यंत आपण दर पंधरा दिवसाला एक फवारणी करणं गरजेचं आहे. याच्या मागलं मुख्य कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकावर येणारा करपा रोग आणि कंदमाशी रोग हे दोन्ही रोग आपल्याला क- कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने नियंत्रणात राहण्यासाठी आपल्याला दर पंधरा दिवसाला एक फवारणी करायची आहे. बरेच शेतकरी अमावस्या आणि पौर्णिमा याच्या अ, योग समजा चुकून फवारण्या करतात, म्हणजे पौर्णिमा झाल्यानंतर आठ दिवसाला किंवा अमावस्या झाल्यानंतर आठ दिवसाला किंवा अगोदर आठ दिवसांनी अशा फवारण्या करण्याच्या ऐवजी शेतकरी बंधू म्हणून जर तुम्ही नेमकं अमावस्या आणि पौर्णिमा याच्या जर मुहूर्तावर तुम्ही जर फवारण्या केल्या तर तुम्हाला करपा आणि कंदमाशी या दोन्ही रोगावर कमी खर्चामध्ये शेवटपर्यंत नियंत्रण मिळण्यासाठी फायदा होईल. अ, तर शेतकरी बंधूंनो, आता जे आपण अ, बघू शकता या प्लॉटची जी परिस्थिती, आता आपले जे सत्तर दिवसामध्ये फुटव्याची ग्रोथ बघा. आता शेतकरी बंधूंनो, हा आलेला अ, फुटवा आहे, हे पहा, हा आलेला फुटवा आहे. एका एका झाडावर तीन चार तीन चार सुदृढ असे अ, फुटवे येतात. याच्या मागलं जे कारण आहे शेतकरी बंधूंनो, ते आपण केलेलं याचं अ, पूर्वीचं अ, नियोजन आहे. आता शेतकरी बंधूंनो, जेव्हा तुम्ही फवारणी करताना तर हे नुसते तुम्ही वरचे जे पान आहेत हे पानं न भिजू देता हे खालचे फुटव्यावर सुद्धा तुमची औषधं कसे जातील, खालचे पानं सुद्धा कसे औषधीने भिजतील. नाहीतर तुम्ही जर हे फुटवे जर तुम्ही व्यवस्थित तुमच्या औषधांना असे नाही जर भिजून गेले तर तुम्हाला सांगतो तुम्हाला कंदमाशीवर नियंत्रण करणं अ, शक्य नाही. बरेच शेतकरी दोन तास तीन तास घेऊन फवारणी करतात आणि मग त्याला हवं तसं नियंत्रण मिळत नाही, म्हणजे त्यांनी फवारणी करून सुद्धा त्यांना कंदमाशीचा प्रॉब्लेम येतो. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, जास्तीत जास्त अंडे घालण्याचं प्रमाण अमावस्येला असते आणि कमी प्रमाण हे अ, पौर्णिमेला असते. आणि या दरम्यान जर तुम्ही फवारण्या जर केल्या तर ते जे अंड्यातून निघणारे जे पिल्ले आहेत ते वेळीच नियंत्रणात येतात आणि आपलं होणारं नुकसान आपल्याला अ, टाळता येते. एक वेळेस अंडी घालून त्याच्यातून जर पिल्ले तयार झाले आणि एकदा कंदन असला तर आपण त्याच्यावर आपण अ, उपाययोजना करणं खूप कठीण आहे आणि खूप खर्चिक बाजू आहे आणि एवढा खर्च करून सुद्धा त्याच्यावर नियंत्रण आपल्याला मिळणं अवघड आहे. त्यासाठी जर दर तुम्ही दर पंधरा दिवसाला एक एक हलके स्प्रे जर घेत राहिले तर तुम्हाला कमी खर्चामध्ये अ, चांगलं नियंत्रण मिळेल आणि अ, शाश्वत आपल्याला हळदीचं उत्पादन घेण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी बंधूंनो, आपण जे उपाययोजना करणार आहोत त्या संदर्भात आपण थोडक्याशी अ, चर्चा करणार आहोत. तर याच्यामध्ये आपण शेतकरी बंधूंनो कीटकनाशक यावेळेस आपण दरवेळेस जे कीटकनाशक आहे ते आपण पंधरा दिवसाला बदलून घेणं गरजेचं आहे. बुरशीनाशक असो कीटकनाशक असो बदलून घेणं गरजेचं आहे. अ, तर शेतकरी बंधूंनो, आता आपण याच्यासाठी जे वापरलं आहे याच्यामध्ये क्युनॉल फास नावाचा घटक आहे, केमलॉक्स नावाचं प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो. याच्यामध्ये क्युनॉल फास पंचवीस ईसी फॉर्ममध्ये दिलेलं आहे. याचं प्रमाण आपल्याला प्रति लिटर दीड दीड मिली घ्यायचे, म्हणजे वीस लिटरच्या पंपासाठी हे तीस मिली वापरायचं आहे. आणि आपले फुटवे आणि वरचा कंद हे दोन्ही कसे भिजतील अशा पद्धतीनं स्प्रे करायचा आहे.
शेतकरी बंधूंनो, याच्यासोबत आपण जे बुरशीनाशक वापरलंय, आपण नेहमी सांगतो की जेव्हा जेव्हा हळद तुम्हाला पूर्ण भिजवणं शक्य आहे तोपर्यंत तुम्ही स्पर्शजन्य बुरशीनाशक वापरा. याच्यामुळे काय होते शेतकरी बंधूंनो, एक तर तुमचा ढगाळ वातावरण असो की उन्हाचं वातावरण असो, दोन्ही वातावरणामध्ये हे स्पर्शजन्य बुरशीनाशक अतिशय वेगानं आणि दर्जेदार असं काम करतात. आणि सोबतच शेतकरी बंधूंनो, आपल्याला जो बुरशीची जे रेजिस्टन्स पॉवर आहे हा सुद्धा वाढू देत नाहीत. म्हणजे आतापासून तुम्ही जर आंतरप्रवाही बुरशीनाशक जर वापरले तर भविष्यामध्ये जेव्हा आपली हळद मोठी होईल तेव्हा आपल्याला बुडापर्यंत हळद फवारणं शक्य नाही, त्यावेळेस आपल्याला करपा रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी खूप डोकंदुखी होईल. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण सध्या शेतकरी मित्रांनो हे केम पंचेचाळीस प्रोडक्ट घेतलं, याच्यामध्ये मँको जो पंच्याहत्तर टक्के आहे हे एम पंचेचाळीस नावानं बाजारपेठेमध्ये प्रसिद्ध आहे. शेतकरी बंधूंनो, याचं प्रमाण प्रति लिटर दोन ग्राम म्हणजे वीस लिटरसाठी चाळीस ग्राम घ्यायचे. आणि एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, हे सुद्धा आपण आपण याच्यामध्ये स्प्रेमध्ये वापरते वेळेस सर्व पानं जर चांगले भिजवले तर करप्यावर अतिशय कमी खर्चामध्ये आपल्याला चांगलं नियंत्रण मिळते. शेतकरी बंधूंना आम्ही नेहमी विनंती करतो की कंदमाशीवर नियंत्रण करते वेळेस तुम्ही वारंवार एकच कीटकनाशक वापरू नका. आणि जेव्हा पण आपल्याला करप्यावर नियंत्रण करतो पहिल्या सुरुवातीच्या वेळेच्या अवस्थेमध्ये तुम्ही आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरू नका. शेतकरी बंधूंनो, तुम्ही एम पंचेचाळीस घेऊ शकता किंवा एखादं दुसरं स्पर्श स्पर्शजन्य बुरशीनाशक जसं अँट्राकॉल नावाचं बुरशीनाशक आहे किंवा तुमच्या एखाद्या परिचयाचं असलं कुठले जे कमी खर्चामध्ये उपलब्ध होईल आणि स्पर्शजन्य असं काम करेल असं एक बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. आता शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला जे सगळ्यात महत्त्वाचं सध्याच्या जे परिस्थितीमध्ये आपण व्हिजिट करतो त्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे सध्याच्या अवस्थेमध्ये बऱ्याच हळदी फुटव्यावर आहेत. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्याच्या हळदीच्या फुटव्याला सुरुवात होत आहे, काही हळदीला सुरुवात झालेली आहे, काही हळदीची फुटव्याची बाहेर आहे, वाढ होत सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्याच्या हळदीवर प्रॉब्लेम येतो तो म्हणजे शेतकरी बंधूंनो, आता हे बघा, आता हे जे इकडे बघा, हे जे पान झाड एवढं झालेलं आहे याच्यामधून जे मधातून येणारं जे नवीन पान आहे याची कुठेतरी ग्रोथ थांबलेली आहे. अशा बहुतांश हे बघा, हे बघा याच्यामध्ये याचं कारण काय शेतकरी बंधूंनो, जेव्हा जेव्हा हळद फुटव्यावर असते त्यावेळेस नवीन जे मूळ कंद आहे त्याच्या पानातून जो नरसाळं निघते याची कुठेतरी वाढ थांबते आणि या मूळ कंदाची वाढ थांबलेली असते. याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, एक तर हळद फुटीवर आल्यानं असा प्रॉब्लेम येतो किंवा त्या शेतामध्ये कॅल्शियमची जर कमतरता येत असेल तर असा प्रॉब्लेम येतो. तर शेतकरी बंधूंनो, वातावरणातल्या बदलामुळेही असे प्रॉब्लेम येऊ शकतात. तो ट्रेस पिकावर राहिला नाही पाहिजे, म्हणजे आपला मूळ कंदही चांगला वाढला पाहिजे आणि आपले मा जे फुटवे येतात हे दोन्ही चांगल्या पद्धतीने वाढले पाहिजेत. यासाठी शेतकरी बंधूंनो या स्प्रेमध्ये तुम्ही याच्यामध्ये मिसळायचं आहे ते म्हणजे ऑक्साईड फार्म मधले कॅल्शियम आहे शेतकरी बंधूंनो, डेझल नावाचे प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये अकरा टक्के कॅल्शियम आणि बोरॉन असं दोघांचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, अतिशय शुद्ध अशा प्रकारचं हे कॅल्शियम कंपनीनं दिलेलं आहे. याचं प्रमाण तुम्ही प्रति लिटर तीन मिली म्हणजे वीस लिटरच्या पंपासाठी साठ एम एल याचं प्रमाण तुम्हाला वापरायचं आहे. कॅल्शियमच्या वापरामुळे शेतकरी बंधूंनो आपल्या पानाच्या सेल्स मजबूत होतात, करपासारख्या आजाराला सुद्धा पीक आपलं कमी बळी पडतंय आणि येणारे जे पोंग्याची संख्या आहे किंवा जे अडकलेले जे पोंगे आहेत किंवा फुटव्याची वाढ याच्यावर चांगला परिणाम होतो आणि आपले जे पीक निरोगी पद्धतीने वाढण्यास मदत होते. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा पण उपाययोजना करताना रोग येऊन उपाययोजना करण्याच्या आधी रोग येणार नाही, झाड आपलं सशक्त कसं वातावरणात उभं राहील या पद्धतीने तुम्ही उपाययोजना करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, याच्या सोबत एक आपण एक ॲग्रिसर्च कंपनीचं झिबाम नावाचं प्रोडक्ट घेतलेलं आहे. हा सुद्धा प्रोडक्ट तितकाच महत्वाचा आहे, कारण शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये झिंक पाच टक्के, फेरस अडीच टक्के, बोरॉन अर्धा टक्के आणि मॉलिब्डेनियम एक टक्का असे चार प्रकारचे घटक याच्यामध्ये कंपनीने दिले. शेतकरी बंधूंनो, हे जे मा, मा घटक आहेत ते सगळे लिग्नोसल्फोनेट फॉर्ममध्ये दिलेले आहे. अतिशय प्युअर अशी चिलिशिंग केलेली आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला झिंक, मॉलिब्डेनियम, फेरस हे घटक हळदीसाठी खूप महत्वाचे आहेत. जेवढं तुम्ही वरून पानातून झिंक देशाल तेवढे बुरशीजन्य आजार आपल्या पिकावर कमी येतील. बोरॉन मुळे सुद्धा चांगली आपली सेल विभाजन होणं चांगल्या पद्धतीनं राहील. फेरसमुळे आपल्या पिकावरचा जो कलर आहे तो चांगल्या पद्धतीनं टिकून राहील. शेतकरी बंधूंनो, झुबामचं जे प्रमाण आहे ते प्रति लिटर तीन मिली म्हणजे वीस लिटरसाठी हे तुम्ही साठ मिली घेणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, हा सुद्धा प्रोडक्ट तुमच्या पिकाची इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि आपल्या झाडामध्ये नवीन ऑक्सिजनची निर्मिती करून, अमिनो ॲसिडची निर्मिती करून पीक जोमानं वाढण्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याच्यासाठी याचंही प्रमाण तुम्ही प्रति वीस लिटरसाठी साठ एम एल घेणं गरजेचं आहे. आता शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्याचे वातावरण जर तुम्ही बघितलं तर कुठं भरपूरच पाऊस होतोय किंवा कुठं खूप कडक उष्णता आहे किंवा अति पाऊस होतोय किंवा ऊन पडून पडून एकदाच पाऊस होणं, म्हणजे हे वातावरणातले जे अजैविक ताण आहेत याच्यामुळे पीक बऱ्याच पिका रोगाला बळी पडतात. म्हणजे झाडाचा जो रेजिस्टन्स पॉवर आहे, इम्युनिटी पॉवर आहे, याच्यावर खूप मोठा परिणाम होतो. असं कुठल्या पीक अजैविक ताणामध्ये जाऊ नये त्याच्यासाठी आपल्याला काही कर्बोदके म्हणा, कार्बोहायड्रेट्स म्हणा याचा वापर करणं खूप फायदेशीर ठरते. म्हणजे कमी खर्चामध्ये पिकाची इम्युनिटी पॉवर कसा वाढेल याच्यावर जर विचार करून जर आपण उपाययोजना केली तर भविष्यात येणारे आपले जे रोग आहेत किंवा आपले जर आपल्या पिकापासून जे मिळणारं उत्पादन आहे याच्यामध्ये आपल्याला भरीव पा वाढ पाहिजे, म्हणजे रोग कमी राहतील, खर्चही आपला भविष्यात कमी होईल आणि आपल्याला भरीव असा वाढ भेटेल. त्यासाठी एक चांगल्या कंपनी म्हणजे स्वरूप कंपनीचं शेतकरी बंधूंनो हे प्रोडक्ट आहे. हे एक्सप्लोड नावाचं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो का कार्बोझोलिक जे ॲसिड म्हणतो आपण, कार्बोक्सिलिक ॲसिड आठ पर्सेंट दिलं आहे, व्हिटॅमिन दिले आहे, अमिनो ॲसिड दिले आहेत, याच्यामध्ये चांगले प्रोटीन्स वापरले आहेत. याच्यामुळे पिकावर तुमच्या हिरवीगार काळोखी कळा राहील आणि जमिनीत जे पण तुमच्या न्यूट्रिशन आहेत म्हणजे या पानामध्ये जेव्हा नवीन पानाची निर्मिती होते त्याला न्यूट्रिशनचं वहन होणं तेवढीच गरजेचं आहे. कमी वेळामध्ये जास्त न्यूट्रिशनचं वहन जर झालं तर नवीन नवीन पाने चांगले येतात, पिकावर कलर चांगले राहतो, पिकावर येणारी जाडी, पानाची रुंदी वगैरे चांगली राहते. अन्नद्रव्याच्या वहनामध्ये सूर्य प्रकाश संश्लेषण क्रिया गतीनं चालवण्यासाठी, चयापचय क्रिया चांगली व्यवस्थित चालवण्यासाठी एक्सप्लोड नावाचं प्रोडक्ट अतिशय उपयुक्त आहे. शेतकरी बंधूंनो, याचं प्रमाण वीस लिटरसाठी सहा ते आठ एम एल तुम्ही घेणं गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, आपण जेव्हा पण निविष्ठा सांगतो, फवारणी सांगतो, ते भविष्यात येणारे रोग येऊ नये आणि कमी खर्चामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन मिळण्यासाठी आपण याचं माहिती देत असतो. शेतकरी बंधूंनो, आपण नेहमी सांगतो की जेव्हा जेव्हा तुम्ही फवारणी करता, हळदीचे असे सरळ पान असल्यामुळं औषधं याच्यावर थांबत नाही. त्यामुळे याच्यासाठी आपण एक स्ट्रायकर नावाचं प्रोडक्ट घेतलंय. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे स्टिकर आहे शेतकरी बंधूंनो. स्टिकर आणि पेनिट्रेटर असं दोन्ही प्रकारचं हे कॉम्बिनेशन आहे. अतिशय अ, कमी खर्चामध्ये अ, याचा आपल्याला वापर करता येतो आणि आपल्या याच्यापासून चांगला फायदा होतो. अ, पाण्यापासून बचाव होतो आणि आपले औषधं पाऊस जरी नसला तरी अ, झाडाच्या संपूर्ण भागामध्ये पसरवण्यासाठी याचा चांगला उपयोग होतो. अ, शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, तुम्ही जर अ, येथून अ, दर पंधरा दिवसाला जर चांगली फवारणी करत राहिले, जमिनीचे खालचे पानं, फुटवे आणि वरचे पानं हे चांगल्या पद्धतीने भिजून जर दर पंधरा दिवसाला फवारणी केली तर तुमच्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आम्हाला एवढे जास्त फोन येतात की आमची हळद नासली, आम्हाला कंदमाशी लागली, आम्हाला करपा आलाय. तर शेतकरी बंधूंनो, ज्या ज्या शेतकऱ्याला आपण आमोशाला सांगितलं होतं, तुम्ही यावेळेस जर ही उपाययोजना नाही केली तर तुम्हाला पंधरा दिवसाला म्हणजे पौर्णिमेला तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये सड पाहायला मिळेल. आणि आता जे आम्ही सांगतो सर, तुम्ही या पौ- पौर्णिमेला जर फवारणी नाही केली तर आमोशेपर्यंत तुम्हाला खूप मोठी सड पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, किमान एक लक्षात घ्या, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला दर पंधरा दिवसाला अशा तीन चार फवारण्या तरी वेळेत करणं गरजेचं आहे. आपला सप्टेंबर सरल्याच्या नंतर आपल्या फुटव्याची चांगली वाढ होईल, त्याच्यानंतर तरी आपल्याला अं, फवारण्याची गरज पडणार नाही. तुम्ही जर योग्य वेळी योग्य उपाययोजना केली, चांगली दर्जेदार निविष्ठा जर वापरली, व्यवस्थित सपोर्ट सिस्टम असलेल्या पिकाला अं, अं, चयापचय क्रिया चांगली चालून पिकाच्या वाढीसाठी, निरोगी वाढीसाठी जे मदत करणारे निविष्ठा जर वापरल्या तर आपल्याला अं, कमी खर्चामध्ये चांगले उत्पादन काढून देण्यासाठी या फवारणीचा नक्कीच फायदा होईल. अं, सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण अं, अं, ही सौदा फवारणी करून आपल्या पिकाची भरघोस वाढ होण्यासाठी मदत करून घ्यावी. धन्यवाद.